महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. हिमायतनगर येथील अस्वच्छतेने उच्चांक गाठला आहे. चक्क जिल्हा परिषदेच्या शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच कचऱ्याचा महापूर पाहायला मिळत आहे. नगरपंचायत प्रशासनाचे सपशेल अपयश या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. कचऱ्याचा ढिगारा थेट जिल्हा परिषद शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषद शाळेला अगोदरच विद्यार्थ्यांची गळती लागली असताना या अस्वच्छतेच्या माध्यमातून कोणत्याही पालकाला आपल्या पाल्यास या अस्वच्छतेतून पाठवण्याची इच्छा होणार नाही. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने तात्काळ या घटनेकडे लक्ष देऊन त्वरित जिल्हा परिषद शाळेचा परिसर स्वच्छ करावा, अशी सुज्ञ पालकांची मागणी होत आहे.